नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज, महाराष्ट्र वेदर अपडेट. महाराष्ट्रात थंडी वाढली असून आता येत्या 24 तासात महाराष्ट्रात पावसाची सुद्धा शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पुन्हा हुडहुडी भरली आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडण्याचा अंदाज देखील हवामान खात्याने व्यक्त केला आहे. गेल्या 2 दिवसापासून राज्यातील रात्री आणि दिवसाचे तापमान कमी झाले आहे. राज्यात सध्या वातावरण थंड झाले आहे. महाराष्ट्रात येत्या 24 तासात विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्राच्या काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. येत्या काही तासात वाऱ्याचा वेग वाढणार असून 45 ते 55 किमी प्रतितास वेगाने हे वारे वाहणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. या भागात पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पुढील 2 दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात पुन्हा एकदा नागरिकांना गारठ्यासह हलक्या पावसाच्या सरीचा आनंद मिळणार आहे. पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यात तापमानात चढ उतार होत असून काही दिवसांपूर्वी राज्यात काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली होती. रब्बी पिकांचं यात मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर पुन्हा थंडीचे वातावरण तयार झाले आहे. हवामान खात्याने परत एकदा अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. राज्यात पुढील 5 दिवस कसे असेल तापमान, पाहूया सविस्तर. राज्यात गेल्या काही दिवसापूर्वी अवकाळी पाऊस पडला होता. त्यामुळे किमान तापमानामध्ये घट झाली होती. विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात काही ठिकाणी तापमानाचा पारा घटला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात पारा 10 अंशच्या खाली तापमानात गेला आहे. पुढील 5 दिवस राज्यातील कमाल तापमानातही 2 ते 3 अंशांनी घसरण असून कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येत्या 4 ते 5 दिवसात हळूहळू 2 ते 3 अंशांनी कमाल तापमान कमी होणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.